मारहाणीचा हा व्हिडिओ पाहून तुम्हाला UP Bihar सारख्या राज्यातल्या गुन्हेगारीची आठवण झाली असेल, पण हा व्हिडिओ UP बिहारमधला नाही तर तो जळगाव शहरातला आहे. जळगावात 7 ते 8 जणांच्या टोळक्याने एका तरुणाची निर्घुणपणे हत्या केली आहे. किशोर सोनवणे असं हत्या झालेल्या 33 वर्षीय तरुणाचं नाव आहे. तो जळगावातल्या कोळीपेठचा रहिवासी होता. जुन्या वादातून ही सारी घटना घडल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. किशोर सोनवणे हा रात्री त्याच्या काही मित्रांसोबत एका हॉटेलमध्ये जेवायला गेला होता. तिथं एका तरुणाशी त्याचा वाद झाला. हा वाद मिटला, पण त्यानंतर तो तरुण काही वेळाने 7 ते 8 तरुणांना घेऊन हॉटेलमध्ये आला. त्यांनी किशोरला बेदम मारहाण केली. मारहाणीत किशोरवर चॉपरने सपासप वार झाल्याने त्याचा घटनास्थळीच मृत्यू झाला. या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती.
काल रात्री अंदाजे 9 वाजता किशोर सोनवणे यांनी यांच्या मित्रांसोबत हॉटेल बानू हे कालिका मंदिर, कालिका माता मंदिरच्या जवळ ते गेलं होतं. तिथं एका माणसं रुपेश काकडे म्हणून ह्या माणसाला भेटला. रुपेश काकडेचा आणि किशोर सोनवण्याची पैसा लेण्या देण्यावरून त्यांचा वाद होता. त्याच्या दोघांचा वाद झाला आणि रुपेश तिकडनं निघून गेला. परत एक अंदाजे एक तासानंतर रुपेश काकडे त्याच्यासोबत आणखी एक 8 माणसं तिथं त्या हॉटेलमध्ये आला आणि किशोर सोनवणेनं मारहाण झालेलं आहे. ते मारहाण झाल्यानंतर तिथं जागावरच त्यांनी एक्सपायर झाला आणि आम्ही मर्डरचा गुन्हा, जे लोक इन्वॉल्ड आहे 8 लोक, त्यांच्या विरुद्धात आम्ही मर्डरचा गुन्हा दाखल केला मैतांचा आईचा कंप्लेंटवरून आणि दाखल करून त्याच्यापैकी आम्ही 8 लोकांपैकी 4 लोकांना अटक करण्यात आलेलं आहे. उरलेल्या 4 लोकांसाठी पथका तयार केलं आणि लवकरात लवकर त्यांना देखील आम्ही अटक करणार आहे.
कारण काय समोर आलंय का सर, कशातून झाली घटना?
किशोर सोनवणे आणि रुपेश सोनारचा पैसा लेण्या देण्यावरून त्यांना ही जे मर्डरची घटना घडण्याची एक तास अगोदर त्याच जागावर त्यांना वादवी झालं होतं. त्यांचा पैसा देण्यावरून त्याचं मेन कारण असं सांगता येईल.
मयत किशोरच्या नातेवाईकांनी या प्रकरणात पोलिसांवर गंभीर आरोप केलेत. 2 पोलीस कर्मचारी आरोपींना वाचवत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. या घटनेची सखोल चौकशी व्हावी म्हणून त्यांनी रास्ता रोको पण केला होता.
माझ्या पुतण्याला ज्यांनी मारलंय ना त्यांना आधी पकडा आणि जे पकडा ते फरार आहेत ते गुन्हेगार, त्यांना पाठीशी घालणारे 2 पोलीस आहेत. ते 2 पोलिसांना सुद्धा सस्पेंड करा. एक सचिन साळुंके आहे आणि एक काय नाव आहे ते मला राहुल पाटील. तुमचे पोलीस हे काय त्यांना पाठीशी घालतात काय?
आणि LCB वाल्याकडे पाठवायचं आहे आम्हाला हे प्रकरण.
पाठवायचं आम्हाला ते नको पाहिजे.
ते शनीपेठ पोलीस नकोच आम्हाला.
हा, ते मध्ये काय
शनीपेठ पोलीस मूल्य आहे त्यांच्याशी.
मी काय म्हणते की ते दोन जण पोलीस त्यांच्या जास्ती आते, त्यांना त्यांच्याकडनं चार्जशीट घेऊ. आमच्या NCB ऑफिसला घ्यायचे. राहुल पाटील आणि सचिन साळुंके यांच्याकडनं हे दोन जण त्यांना सपोर्ट करतायत. त्यांच्याकडनं पहिले खात्री घ्यायची, त्यांना जमा करायच्या. ते पोलिसांना सपोर्ट देत आहेत.
त्यांना दोघींना सस्पेंड करा.
ते जास्त सपोर्ट देत आहेत, ते जास्त सपोर्ट आहे, ते सपोर्ट आहे त्यांना. पाहिजे आमची अशी मागणी की आम्ही त्यांना पहिले पीडित हात आणि आमच्या मयतांना मयत त्यांनी मारले, त्यांनी जमा होतील तरच मी प्रीतला हात लावणार आहे. मी प्रीतला हात लावणार नाही.
जळगावात 2 दिवसांपूर्वीच दरोड्याची घटना घडली होती. त्यानंतर लगेचच तरुणाची हत्या झाली. दुसरीकडे रामदेववाडी अपघात प्रकरणात पोलिसांच्या भूमिकेवर संशय आहे. त्यामुळे जळगावात कायदा सुव्यवस्था किती वाऱ्यावर आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. तुम्हाला या साऱ्या घटनांबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Prashant Bhadane, Lokmat.com, Jalgaon.